पाणीच नसेल तर पक्षी कुठून येणार, अशी अवस्था मायणी येथील पक्षी आश्रयस्थानाची झाली असून शासनानं लक्ष देण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. सातारा जिल्ह्यातील मायणी इथं स्थलांतरित फ्लेमिंगो व इतर सर्व पक्ष्यांसाठी इंदिरा गांधी पक्षी आश्रयस्थान हे पर्यावरणप्रेमी, निसर्गमित्र व पक्षी निरीक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडणारं म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. दरवर्षी या ठिकाणी फ्लेमिंगो व इतर जातीचे हजारो पक्षी स्थलांतरित होत असतात. परंतु पासष्ट हेक्टर क्षेत्रात असलेल्या या पक्षी आश्रयस्थानातील ब्रिटिशकालीन तलाव सध्या कोरडा पडलेला आहे. सध्या पक्ष्यांनाही इथं पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही. त्यामुळं पाणीच नाही तर पक्षी कुठून येणार असा प्रश्न निसर्गमित्रांना पडलाय. पक्ष्यांचा नेहमी किलबिलाट ऐकू येणाऱ्या या पक्षी आश्रयस्थानात सध्या स्मशान शांतता पसरली आहे. महाराष्ट्राच्या विविध भागातून दरवर्षी पर्यटक या ठिकाणी भेट देतात, परंतु इथं पक्षीच नसल्यानं पर्यटकांची निराशा होतीये. त्यामुळं इथं असणाऱ्या तलावात पक्ष्यांना पिण्याचं पाणी उपलब्ध करून शासन पक्ष्यांना जीवदान देणार का व पूर्वीप्रमाणे पुन्हा या इंदिरा गांधी पक्षी आश्रयस्थानात पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येणार का, असा चिंताग्रस्त सवाल निसर्गप्रेमींकडून व्यक्त होतोय.